जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या विशेष शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेदरम्यान प्राथमिक शिक्षण विभागाचा ढिसाळ आणि संत कारभार पाहून बैतागलेल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांच्या कारभारावर चिडत काय फालतूपणा लावलंय असे म्हणून थेट त्यांनी सभागृह सोडले सोलापूर जिल्हा परिषदेमधील यशवंतराव चव्हाण सभागृहात सोलापूर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या सुमारे शंभरहून अधिक विशेष शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया सुरू होती યાદી મુખ્ય કાર્યકારી અધિકારી જંગમ प्राथमिक शिक्षण अधिकारी आदर्श महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी विठ्ठल ठेपे उपशिक्षण अधिकारी तसेच शिक्षण विभागातील अधीक्षक यांच्यासह समायोजनाला आलेले शिक्षकांची उपस्थिती होती सुमारे शंभर कंत्राटी विशेष शिक्षकांना कायम सेवेत करण्यात आले यावेळी या प्रक्रिया दरम्यान सभागृहामध्ये प्राथमिक शिक्षण विभागाचा अत्यंत ढिसाळ कारभार सुरू होता कोणाच्या कुणाकडे लक्ष नव्हते हे पाहून सीईओ जंगम बरेच वैतागल्याचे दिसून आले त्यातच शिक्षण अधिकाऱ्यांना कोणाचे तरी फोन येत होते कर्मचाऱ्यांनी समा नियोजन व्यवस्थित केल्याचे पाहायला मिळाले नाही ताटकळत बसलेल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी थेट थे प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना काय फालतूपणा लावलंय सर्व व्यवस्थित झाल्यावर बोलवा असे म्हणून ताबात ताबाने सभागृह सोडले यावरून प्राथमिक शिक्षण विभागाचा ढिसाळ कारभाराचा प्रत्यय पुन्हा एकदा पाहायला मिळाला